अरे एक उलटा आण ना, एक उलटा. मौजे चिखला, तालुका जिल्हा बुलढाणा येथील शाहीर हरिदास गणपत खांडेभराड यांच्या दहा एकर जमिनीतील डॉलर हरभऱ्याचा आज ट्रॅक्टरचा रोटा फिरवला. याचं कारण अवकाळी पाऊस. अवकाळी पावसामुळं शेतातला सगळा हरभरा जळून जायला लागला, बुरशी लागली. त्याच्यामुळं आज जवळजवळ बी भरण, खत आणि ट्रॅक्टरची मजुरी, गावातला धुरपत वाघ यांचा ट्रॅक्टर याचा दोन लाख रुपये खर्च. जर हरभरा जमला असता तर आज पंधरा सोळा लाखांचा हरभरा झाला असता. परंतु आज खांडेभराड परिवार या नुकसानीमुळं पुरतं खचून गेला आहे, हवालदिल झाला आहे. फक्त खांडेभराड परिवारात चिखला नाही, गावातील असंख्य शेतकरी, तालुक्यातील असंख्य शेतकरी, राज्यातले असंख्य शेतकरी, ज्यांचं कोणाचं म- मका असेल, कोणाचं अंगूर असतील, कोणाचे द्राक्षे असतील, फळबागा असतील, असे माझ्यासारखे अनेक शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं आहे. याचं कारण हा अवकाळी पाऊस, कधीकधी शासका शासनाचं चुकीचं धोरण, याच्यामुळे शेतकरी पुरता खचला आहे. म्हणून शेतकरी आत्महत्येकडे प्रवृत्त होतो आहे. म्हणून शासनानं जास्तीत जास्त मदत या शेतकऱ्यांनी द्यावी. आज पूर्ण देश आपल्या भारतातल्या चार राज्याच्या निवडणुकांना लक्ष लागून आहे. माझंसुद्धा सकाळून लक्ष त्याच्याकडेच होतं, परंतु मायबाप शासनानं या असंख्य शेतकऱ्यांना महाराष्ट्रातल्या जास्तीत जास्त मदत कशी देता येईल याचा विचार करावा आणि आमच्या खचलेल्या या तरुण शेतकऱ्यांना भरीव मदत करावी अशी नम्र विनंती. धन्यवाद.